हॅलो फ्रेंड्स, आज आपण नवीन पॅटर्न आणलेला आहे. सॉफ्ट कपड्यामध्ये पॅटर्न आहे. मात्र तीनशे रुपये किंमत आहे. पूर्ण फुलांची भरलेली डिझाईन आहे. पूर्ण शायनिंगचे धागे आहेत त्याच्यामध्ये. पायपिंग लेस आहे. खूप छान साडी आहे. मात्र तीनशे रुपये प्राइस आहे. हा बघा दुसरा कलर. दुसरा कलर खूप छान आहे. पायपिंग लेस आहे त्याला पण. शायनिंगचे धागा आहे त्याच्यामध्ये. सॉफ्ट फॅब्रिक आहे. मात्र तीनशे रुपये किंमत आहे. हा बघा तिसरा कलर. हा पण पॅटर्न तोच आहे, फक्त याला लेस आहे. त्या पहिल्या पॅटर्नला पायपिंग लेस होती. खूप छान कलर आहे. मात्र किंमत याची पण तीनशे रुपये आहे. हा बघा कलर, पिंक कलर, खूप छान कलर आहे. सुंदर दिसते, अतिशय सुंदर साडी आहे. पोत खूप सॉफ्ट आहे त्याची. हा बघा कलर, खूप छान कलर आहे. अतिशय सुंदर साडी आहे. सॉफ्ट फॅब्रिक आहे. मात्र तीनशे रुपये प्राइस आहे. हा बघा दुसरा पॅटर्न. हा पण तीनशे रुपये प्राइसचा पॅटर्न आहे. मात्र तीनशे रुपये प्राइस. किती स्वस्त दरात दरात साडी आहे. खूप छान कलर आहे. हा पण तोच पॅटर्न आहे. सॉफ्ट फॅब्रिक आहे, बांधणी पॅटर्न मध्ये आहे. मात्र तीनशे रुपये किंमत आहे. हा बघा खूप छान साडी आहे. किती किती फक्त तीनशे रुपये, फक्त तीनशे रुपये प्राइस. किती सॉफ्ट साडी आहे. खूप साडी छान आहे, सुंदर आहे. याची पोत खूप सुंदर आहे. छान साडी आहे. हा बघा हा कलर किती सुंदर आहे. फक्त तीनशे रुपये किंमत. तर लाईक करा, नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्या अवनी कलेक्शनला भेट द्या. धन्यवाद.